सावित्री, तुझ्या लेकींच्या पंखात आज आकाशात झेपावण्याचे बळ आहे. तू केलेल्या ज्ञानदानाच्या कार्याचेच हे फळ आहे आणि म्हणूनच संपूर्ण देशात आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती उत्साहात साजरी केली जाते. पी एम श्री जिल्हा परिषद केंद्र शाळा रांगी येथे देखील भरगच्च उपक्रमांनी शिगोशिग भरलेला बालिका दिनाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेच्या ज्येष्ठ शिक्षिका माननीय चांगले मॅडम, प्रमुख अतिथी माननीय तुळशीरामजी भुरसे सर, उपाध्यक्ष एस एम सी रांगी व शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय काटेंगे सर आणि सर्व शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. या प्रसंगी सावित्रीबाई आणि ज्योतिबा यांच्या वेशभूषेत आलेल्या इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी आपल्या पात्राचं मराठी आणि इंग्रजीत उत्तम सादरीकरण केलं. वक्तृत्व स्पर्धेत कुमारी तनुष्का दाजगाय, हार्दिक लाकुडवाय, आकांक्षा शेंडे, विधान गेडाम, स्वरा सोनटक्के, अधिरा लोहंबरे, मृणाली मेसरकर, खिलेश्वरी कावळे, लावण्या मेसरकर, रिदिका पाडवार, सिद्धांत गेडाम, नैतिक हजारे, सुशांत चंदनखेडे, देविका उसेंडी, कोमल काटेंगे, वैष्णवी चापले, असर पठाण, संस्कार कोटारे, नीरज कुमोटी आणि रुची साखरे या विद्यार्थ्यांनी एक कवयित्री असणाऱ्या सावित्रीने आपले जीवन कशाप्रकारे स्त्री शिक्षण, महिला सक्षमीकरण आणि सामाजिक सुधारणांसाठी समर्पित केले यावर प्रकाश टाकला. इयत्ता चौथी आणि पाचवीच्या विद्यार्थ्यांनी फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का असा प्रश्न आपल्या गीतातून केला. तर इयत्ता सहावीतील विद्यार्थ्यांनी स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले ग आणि सातवीतील विद्यार्थिनींनी माई सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान या सुमधुर अर्थपूर्ण गीतांचं सादरीकरण करण्यात आलं. सहभागी सर्व विद्यार्थ्यांना बक्षिसे देऊन गौरविण्यात आलं. विद्यार्थ्यांच्या उत्साहाने ओतप्रोत भरलेल्या कार्यक्रमाचं सुंदर सूत्रसंचलन कुमारी अनुष्का सोनटक्के वर्ग सातवा हिने तर आभार कुमारी मिस्टी पाडवार वर्ग पाचवा हिने मानले.